झंपर्या, रातीना माय संग एक जादू झाली. मी पलंगावर झोपलो होतो आणि उठलो ना तेव्हा मी जमिनीवर झोपेलो होतो. अरे डॉडर, खरी जादू आता नऊ महिने होईन. तुला भाऊ नाही तर बहीण होईन तवा. तुला कसं माहित? अरे माय संग लय वेळेस होईल अशी जादू, म्हणून मला पाच भाऊ झाले. एकदा मी पलंगावर झोपलो होतो आणि रस्त्यावर उठलो होतो. श्याम्या, मॅडमने आपल्या इंग्लिशचे शब्द पाठ करायला सांगितले होते, केले का पाठ? मग हे पाय, ए फॉर अंडे, बी फॉर बिंडोक, सी फॉर सिगरेट, डी फॉर दाजी, ई फॉर इमली. श्याम्या, माय मायचं नाव काय घेऊन राहिला? अरे डॉडर, इमली म्हणजे चिंच. आता चिचाचं नाव घेऊन तोंडाला पाणी आणला का? त्याच पाण्यात जीव दे. Good morning madam. Good morning, बसा खाली. आज आपण शिकणार आहे लेटर रायटिंग. मॅडम मॅडम, तुम्ही आम्हाला शब्द पाठ करून यायचे सांगितले होते. बदिरी घरी मॅडम ध्यान द्यायचं की काम होतं का? अरे घरच्या नाण्याला कपडे आणि पोरीची जात दोन हात शिल्लकच राहते. बरं झालं ध्यान दिलं तू. राहुल उभा राहा. सांग बर का, गावाला इंग्लिश मध्ये काय म्हणतात? मॅडम, तुम्ही वयाने आमच्यापेक्षा मोठे आहे, पण वाटत नाही चेहरे येऊन. खरंच काय? हो ना, तुम्ही जर ड्रेस घातला तर कोणी म्हणून दहावी बारावीतली मुलगी आहे. हम्म, तू बी ना बैस खाली. वाचलो भो. श्याम्या उभा राय. सांग, दरवाजाला इंग्लिश मध्ये काय म्हणतात? मॅडम, तुमचं वय आमच्या डबल टिबल असन, पण चेहरे येऊन वाटत नाही. तुम्ही डायरेक्ट पंधरा सोळा वर्षाच्या पोरीवान दिसता, एकदम क्यूट. अरे नालायका मूर्खा, हे धंदे करण्यासाठी येतो तू शाळात? आजकाल मॅडम बी सेफ नाही या जगात. मॅडम, मग मनाचा अर्थ तसा नव्हता. सांग, दरवाजाला इंग्लिश मध्ये काय म्हणतात? मॅडम, मी सकाळी चार वाजता उठून शब्द पाठ केलते, पण शाळेत याच्या टायमाला घरच्यांनी मला दुकानात पाठवलं आणि लय मोठं सामान आणायला सांगितलं. मग मी ते सामान ध्यानात ठेवलं आणि शब्द डिलीट झाले माझ्या डोक्यातून. अरे नालायका मूर्खा, जेवण करायचं ध्यानात राहतं का? मॅडम, उद्या नक्की शब्द पाठ करून येईन मी. नालायक, बैस खाली. वाचलो भाऊ, बाया पुढे तसं रडलं तर त्याचं मन पकडतच पण. तरी तू काय म्हणे मॅडमला, तुमचं वय आमच्या टेबल नाही. अरे तो आहे करून पाहतो तुम्ही. हे पाय श्याम्या, बयाला त्याचं वय आणि माणसाला त्याची इन्कम कधी विचारायची नाही.